मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण मदत कक्षाला नामदार अब्दुल सत्तार यांनी दिली भेट, लाभार्थ्यांसोबत संवाद साधला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात महिला भगिनींना मार्गदर्शन व सहकार्य करण्याच्या अनुषंगाने शिवसेनेच्या वतीने तहसील कार्यालय परिसरात मदत कक्ष स्थापन करण्यात आले आहे. यास महिला भगिनींकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. मदत कक्षास अल्पसंख्याक व पणन मंत्री अब्दुल सत्तार यांनी भेट दिली. याप्रसंगी लाभार्थ्यांशी संवाद साधत उपस्थित महिलांना योजनेच्या अर्जाचे नामदार अब्दुल सत्तार यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. पात्र महिला भगिनींनी शिवसेनेच्या मदत कक्षात संपर्क साधून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन नामदार सत्तार यांनी केले. याप्रसंगी जिल्हा बँकेचे चेअरमन अर्जुन गाढे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती केशवराव तायडे, संचालक नंदकिशोर सहारे, शिवसेना महिला आघाडीच्या दुर्गाबाई पवार, माजी नगरसेवक शंकरराव खांडवे, माजी नगरसेवक विठ्ठलराव सपकाळ, शेख सलीम हुसेन यांच्यासह शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते यांची उपस्थिती होती. गाव दर्शन LIVE प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजीनगर.